नमस्कार, marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर LLB CETच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर साधारणतः LLB CETचा निकाल आहे तो 17 जूनला लागणार आहे आणि याच्या पुढची जी कॅप प्रोसेस आहे तर ही कशी असणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. संदर्भातलं वेळापत्रक कसं असणार आहे, वेळापत्रक कधी येणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये परिपूर्ण माहिती देणार आहोत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी LLB 3 वर्षाचा कोर्स आहे तर याची जी CET दिली असेल तर त्यांचा निकाल 17 तारखेपर्यंत घोषित होईल आणि त्याच्यानंतरची जी कॅप प्रोसेस आहे ती साधारणतः जुलैमध्ये, जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार आहे. LLB CET 3 वर्षाची जी आहे तर त्या CETचा निकाल लागल्यानंतर जुलैमध्ये ही ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल. साधारणतः 20 ते 25 दिवस विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी दिले जातात. याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे नव्याने, त्याचबरोबर त्याच्यामध्ये डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि घर बसल्या तुम्ही स्क्रुटिनी म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी मेरिट आहे विद्यार्थ्यांची LLB CET अंतर्गतची ती लावली जाईल आणि त्याच्यानंतर कॉलेजमधील ॲडमिशन प्रोसेस राबवली जाते. तर अशा प्रकारचं एकंदरीत जुलैपासून ते ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापर्यंतचं हे शेड्यूल असतं. तर अशा प्रकारे याचं वेळापत्रक लवकरच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येईल आणि वेळापत्रक आल्यानंतर परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे LLB CET संदर्भात परिपूर्ण माहिती करता आपल्या marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.